आपण जसं सांगू तसं येणारी पिढी वागणार नाही, आपण जसं वागू तसं येणारी पिढी वागणार आहे. आदर्श हे सांगून नाही निर्माण करता येणार, आदर्श हा आपल्याला वागण्यातनं निर्माण करावा लागतील. बापानं पोराला सांगायचं व्यसन करू नये, घरात सुविचार लिहून ठेवतंय आणि बापच पोराला सांगतोय जा जरा चुलीवर सिगरेट पेटून आण. पोरगा असं पुढचं आहे, असं येते जसं ऑलिम्पिकची ज्योत घेऊन आले. बाप कानातनं धूर काढतो, ते सगळ्या शाळेत सांगतं जादूगार बाप आहे. तुम्ही काय पेरायचं ठरवलंय? गहू पेरून ज्वारी उगवत नाही. तर हे भाषण बिषण बापूसाहेब करायला लागलो आणि मग चार लोक तुमच्यासारखी कौतुक करायला लागले. आणि एक दिवशी मी वडिलांना असंच जरा थोडंसं म्हटलं, आता मी भाषण बिषण करणं बंद करणार आहे म्हटलं. म्हटले का? मी म्हटलं समाज जर सुधारणारच नसेल तर आपण का बोलावं? वडील हसले आणि मला म्हटले ते समाज सुधारायचा आहे तेव्हा सुधरेल, बोलून बोलून तू एकटा जरी सुधारला ना तरी आमच्या दृष्टीने ते फार मोठं काम असेल. त्याच्या संदर्भानं किती कमालीचे बदल होत गेले. मी मला आठवतंय, मी जर गावाकडे गेलो गुडघे टेकून नदीला पाणी पिलेलं मला आठवतंय काका. तुमच्यापैकी कित्येक जण झऱ्याला असं वाळू बाजूला करून जनावरासारखं पाणी पिलेलं असाल. आज तुम्ही कोणत्याही कार्यक्रमात जा, पाण्याची बोटल असते आणि ती पितानाही माणूस दहा वेळा विचार करते, नीट आहे का बघा म्हणते. आता तांब्यान फुलपात्र राहिलं नाही. पूर्वी कार्यक्रमाला गेलं का तांब्या असायचा, फुलपात्र असायचं. आता तांब्यान फुलपात्र फक्त साखरपुडा आणि सुपारी पुरतच राहिले. आंब्याच्या सीझनमध्ये जर गावाकडे गेलो, गावात प्रत्येक घरात आंब्याची आडी होती. आंब्याच्या सीझनमध्ये सगळ्या पोरांचे शर्ट आंबे खाऊन भरलेले असायचे. बोराच्या सीझनमध्ये जा, गावातल्या दोन चार पोरांची तरी डोकी फुटलेली असायची. बोराला दगड मारताय, डोक्यात पाडून घेताय. जांभळाच्या सीझनमध्ये जा, गावातल्या दोन चार पोरांचे तरी हात गळ्यात असायचे, वर चढतय खाली पडतय. आज आज आम्ही कुठे घेऊन गेलो निसर्गाला? दोन हजार पाच पर्यंत प्रत्येकाच्या हातात माहितीचा अधिकार आला. दोन हजार सात मध्ये महाराष्ट्राची प्रतिभा दिल्लीच्या तख्तावर जाऊन पोहोचली. दोन हजार आठ दोन हजार नऊ पर्यंत प्रत्येकाच्या दारात नॅनो येईल का याची स्वप्न आम्ही बघायला लागलो. दोन हजार पंधरा सोळा पर्यंत आमचं यान मंगळावर जाईल का इथपर्यंत आम्ही विचार करायला लागलो. अलीकडच्या काळात दोन हजार बावीस तेवीस मध्ये चंद्रयान तीनच्या माध्यमातून जगाला हेवा वाटेल असं तंत्रज्ञान भारत विकसित करू शकला. किती कमालीची प्रगती आपण सगळ्यांनी केली. आपण झपाट्यानं बदलत गेलो, तंत्रज्ञान बदलत गेलं. या बदलत्या तंत्रज्ञानासोबत आम्ही आमची विकासाची, आमची डेव्हलपमेंटची व्याख्या ठरवत गेलो. पण दुसऱ्या बाजूला मगाशी जसं सागरजी बोलले, तंत्रज्ञान स्वीकारत गेलो, भौतिक प्रगती करत गेलो, पण त्याच बाजूला मानसिक पातळीवरती, सामाजिक पातळीवरती, सांस्कृतिक पातळीवरती, निसर्गाच्या संदर्भानं आम्ही प्रगतीचा लेखाजोखा घेत आहोत का? रस्ते सिमेंटचे झाले असतील, पण आमचं चालणं सुधारलंय का? आजही संध्याकाळी सात नंतर निम्म्यांना नीट चालता येत नाही. नुसता रस्ता सुधारून उपयोग नाहीये, आमचं चालणं सुधारणार आहे का? मोबाईल आले हो, पण आमचं बोलणं सुधारलं नाही. पैशाच्या जोरावरती चंद्र, सूर्य, ग्रह, तारे दुर्बिणीच्या साह्यानं जवळ करून पाहिले, पण आयुष्यभर शेजारी राहणाऱ्या माणसाबरोबर आमचे प्रेमाचे संबंध निर्माण नाही होऊ शकले. आम्ही नेमकी विकासाची संकल्पना युवकाला केंद्रबिंदू मानून नेमकी कुठे घेऊ पाहत आहोत? नेमकी काय आमची विकासाची संकल्पना आहे? समाजातली चार माणसं हजार पावलं पुढे निघून गेली, याला आम्ही विकास म्हणतो का? का किमान हजार माणसांना चार पावलं पुढे चालता येत आहे ही आमची विकासाची कल्पना आहे? मला वाटतं एकंदरीत आपण सगळ्यांनी विकासाच्या संकल्पनांवरती पुन्हा एकदा विचार करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. केवळ साधनांची निर्मिती, माणसाचं जगणं सोपं होणं, सुलभ होणं, यालाच आपण जर विकास म्हणणार असू तर जगातली सगळी श्रीमंत राष्ट्र आज सुखी आणि समाधानी असायला हवी होती. पण मला असं नेहमी वाटतं, विकासाची संकल्पना ही केवळ भौतिक वस्तूंवरती आणि भौतिक प्रगतीवरती अवलंबून नाही. युवकाला केंद्रबिंदू मानून जर आम्ही विकासाची मशाल जर त्यांच्या खांद्यावरती देऊ पाहत असू तर केवळ आणि केवळ इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करणं, केवळ आणि केवळ यंत्रसामग्री निर्माण करणं, केवळ आणि केवळ जगण्याशी संबंधित असणाऱ्या सुखसुविधांची निर्मिती करणं, यावरती आमचा विकास अवलंबून असणार नाही. एक तरी दिवस असा येणार आहे की आपल्याला आपली सगळ्यांची प्रगती ही समाधानाच्या पातळीवरती मोजावी लागणार आहे. आणि ती जर समाधानाच्या पातळीवरती मोजावी लागत असेल तर आम्हाला तीन टप्प्यातून पुढे जावं लागेल. पहिला टप्पा असेल तो निसर्ग, दुसरा टप्पा असेल तो समाज, आणि मग काय असेल ते अर्थकारण. अर्थकारणाच्या बाबतीमध्ये आम्ही मोटिवेटेड आहोत. आम्हाला कुणी मोटिवेट करायची गरज नाहीये की नाही बाबा तुझी परिस्थिती सुधारली पाहिजे, तू आता हे असं करून बघ. आम्हाला कळतं दोन रुपये कमवले पाहिजेत, आम्ही आमचं सेव्हिंग केलं पाहिजे, आम्ही आमची आर्थिक परिस्थिती बदलवली पाहिजे. पण निसर्ग आणि समाज या बाबतीमध्ये वारंवार मोटिवेशन देणं गरजेचं आहे. वारंवार आम्हाला लोकांना प्रेरित करणं गरजेचं आहे. आणि मग कालही हे बघा, कालचा युवक फार निष्क्रिय होता, आज आता तो फार सक्रिय आहे आणि उद्या याही पेक्षा असेल. किंवा कालचा युवक हा सक्रिय होता, काल तो खूप सुसंस्कृत होता आणि आजचा युवक हा फार निर्डावलेला आहे वगैरे वगैरे, असंही आपण कंपॅरिझन करू शकत नाही. कालही काही असे होते, काही तसे होते, आजही काही असे आहेत, काही तसे असणार आहेत, आणि कदाचित उद्याही काही असे आणि काही तसे असणार आहेत. मग आम्ही नेमकं कशाच्या जोरावरती हे कंपॅरिझन करणार आहोत? ढोबळमानात जर विचार करायचा ठरला, कालही चार तसे आणि चार असे आहेत, मग आम्ही नेमकं अवलोकन कशाचं करणार आहोत? मला वाटतं टप्प्याटप्प्यानं निसर्गाच्या संदर्भानं, समाजाच्या संदर्भानं, उद्योग व्यावसायिकतेच्या संदर्भानं, शिक्षणाच्या संदर्भानं आम्हाला टप्प्याटप्प्यानं या गोष्टींचा विचार करावा लागेल. मगाशी आपण भगवान श्रीकृष्णाच्या संदर्भानं बोललात. भगवान श्रीकृष्णानं अस्वस्थ असणाऱ्या अर्जुनाला हजारो वर्षांपूर्वी गीता सांगितली, म्हणजे परवाही कुणीतरी अस्वस्थ होतं, आजही कुणीतरी आहे आणि कदाचित उद्याही कुणीतरी अस्वस्थ असणार आहे. प्रश्न हा आहे की अस्वस्थ असणाऱ्या अर्जुनाला गीता सांगणारा कृष्ण काल होता, आज आहे का? आज तो मिळेल का? आणि असेल तरी त्याला ओळखण्याची कुवत आमच्यामध्ये आहे का? प्रश्न हा आहे. कालही कुणीतरी अस्वस्थ होतं, कालची कारणं वेगळी होती अस्वस्थतेची, आजची कारणं अस्वस्थतेची वेगळी असतील. अर्जुन अस्वस्थ होता, त्याला समजत नव्हतं की ज्यांच्या सोबत लढायचंय ती माझी रक्तामासाची माणसं आहेत आणि यांना हरवून मी काय मिळवणार आहे. आणि अशा वेळेस अर्जुनाला सांगावं लागलं भगवान श्रीकृष्णाला की बाबा रे, हे नात्या गोत्यांचं युद्ध नाहीये, हे धर्म आणि अधर्माचं युद्ध आहे. तुझ्यासारखा तरुण तडफदार असा तरुण ज्याच्या मनगटामध्ये कमालीची रग आहे, जो जगातला सगळ्यात श्रेष्ठ धनुर्धारी आहे, आणि तो जर असा लेचापेचा होऊन अस्वस्थ होऊन जर म्हणत असेल की मी शस्त्र कसं उचलू, हे कसं झालेल? अस्वस्थ असणाऱ्या अर्जुनाला हजारो वर्षांपूर्वी भगवान श्रीकृष्ण गीता सांगतात आणि त्याला सांगतात, चल शस्त्र उचल. आजही तरुण अस्वस्थ आहे, त्याची अस्वस्थतेची कारणं काही वेगळी आहेत. लक्षात घ्या, भगवान श्रीकृष्ण गीता सांगतात, ती अर्जुनाला सांगतात आणि ती गीता पुढची हजारो वर्ष तुम्हाला मला प्रेरणा देत राहते. मला का वाटतं माहितीये का, अर्जुनानं ही श्रीकृष्णाचं का ऐकलं असेल? भगवान श्रीकृष्ण स्वतः रणांगणात आहेत. म्हणजे ज्या रणांगणावरती आता शंख फुंकले जातील, ज्या रणांगणावरती आता जगातले सगळे महान योद्धे एकमेकांवरती तुटून पडतील, रक्ताचे पाट वाहतील, मृत्यूचा तांडव समोर उभा राहील, त्या रणांगणामध्ये भगवान श्रीकृष्ण स्वतः आहेत. अर्जुना, मी आहे इथं तुझं सारथ्य करायला, चल शस्त्र उचल. भगवान श्रीकृष्ण जर तिकडं शेषनागाच्या फण्याखाली शांततेत झोपलेले असते, तिकडे लक्ष्मी माता पाय चेपतायत आणि तिथून जर ते म्हटले असते, हा शस्त्र उचल बरं मी आहे, अर्जुन म्हटला असता तुम्ही निवांत झोपा, मी नंतर बघतो काय करायचं ते. हे सांगणारा रणांगणात उभा आहे आणि म्हणून अर्जुनही कृष्णाचं ऐकून घेतो आणि एक वेळ अशी येते की अर्जुन शस्त्र उचलतो. आणि म्हणून सांगणाऱ्यांना थोडंसं गांभीर्यानं स्वतःच्या अंतर्मनात डोकावून बघावं लागेल. मी तर हे भाषण बिषण बापूसाहेब करायला लागलो आणि मग चार लोक तुमच्यासारखी कौतुक करायला लागले. आणि एक दिवशी मी वडिलांना असंच जरा थोडंसं म्हटलं, आता मी भाषण बिषण करणं बंद करणार आहे म्हटलं. म्हटले का? मी म्हटलं समाज जर सुधारणारच नसेल तर आपण का बोलावं? वडील हसले आणि मला म्हटले, ते समाज सुधारायचा आहे तेव्हा सुधरेल, बोलून बोलून तो एकटा जरी सुधारला ना तरी आमच्या दृष्टीनं ते फार मोठं काम असेल. तुम्ही लक्षात घ्या, अर्जुन रणांगणात आहे आणि म्हणून कृष्ण रणांगणात आहे आणि म्हणून अर्जुन त्याचं ऐकतोय. इथे सांगणाऱ्यांना आत्मपरीक्षणाची गरज आहे की आम्ही नेमकं कोणत्या कारणासाठी सांगतोय, कोणत्या उद्देशानं सांगतोय आणि ते सांगण्याची पात्रता आज आमची आहे का? पोराला जर सांगायचंय ना तुम्हाला मोबाईल ठेव, ते जास्त वापरू नये, अगोदर वडिलांना मोबाईल पाच मिनिट खाली ठेवावा लागेल आणि मग म्हणावं लागेल, बाळा तो मोबाईल ठेव बरं, आपण आता एक पुस्तक हातात घेऊ. आपण जसं सांगू तसं येणारी पिढी वागणार नाही, आपण जसं वागू तसं येणारी पिढी वागणार आहे. आदर्श हे सांगून नाही निर्माण करता येणार, आदर्श हा आपल्याला वागण्यातनं निर्माण करावा लागतील. बापानं पोराला सांगायचं व्यसन करू नये, घरात सुविचार लिहून ठेवतोय आणि बापच पोराला सांगतोय जा जरा चुलीवर सिगरेट पेटून आण. पोरगा असं पुढचं आहे, असं येते जसं ऑलिम्पिकची ज्योत घेऊन आले. बाप कानातनं धूर काढतो, ते सगळ्या शाळेत सांगतं जादूगार बाप आहे. तुम्ही काय पेरायचं ठरवलंय? गहू पेरून ज्वारी उगवत नाही, ज्वारी पेरून हरभरा उगवत नाही. म्हणून कालचा युवक निष्क्रिय होता, आजचा सक्रिय आहे, काल फार सुसंस्कृत होते, आज अगदीच असंस्कृत आहे, असं तुम्ही नाही सांगू शकत. जे जे दिसेल ते ते बदलण्यासाठी, योग्य पद्धतीनं दिशा दाखवण्यासाठी एकत्रित प्रयत्न करण्याची गरज आहे. आणि म्हणून ते एकत्रित प्रयत्न कोणत्या कोणत्या मुद्द्यांवर आपल्याला करावे लागतील? अनेक मुद्द्यांवरती करावे लागतील, पण त्यातले ढोबळ मनानं पहिल्यांदा निसर्ग, समाज आणि अर्थकारण या मुद्द्यांवरती आपल्याला सातत्यानं काम करावं लागेल. एक काळ होता, याच भारतामध्ये अशी आंदोलनं झाली, कुणी वन तोडायला सांगितली तर तिथल्या युवक युवतींनी झाडांना मिठ्या मारल्या, झाडं तोडू नयेत म्हणून स्वतःच्या प्राणांची आहुती दिली, लोकांनी माणसांसहित झाडं कापली. हा इतिहास आहे इथला. झाडं कापायला सांगणारी ही इथलीच होती आणि कापू नका, आम्ही निसर्गाचे पूजक आहोत हे सांगणारी ही माणसं इथंच होती. एक काळ होता की तुम्ही काय इंद्राची पूजा करता रे बाबांनो, तुम्ही गोवर्धनाची पूजा करा, हा तुम्हाला तारणार आहे, हे सांगणारा आद्य प्रवर्तक भगवान कृष्ण इथेच जन्माला आला. मथुरेला तुम्ही लोणी दही ताक घेऊन जाता, तुमचं लोणी दही ताक हे फक्त मथुरेचा बाजार बाजार सजवण्यापुरतं नाहीये. तुमच्या कुपोषित पोरांना बाबांनो ते खाऊ घाला, कुपोषणाच्या विरोधात आवाज उठवणारा आणि तुम्ही पिकवलेलं बाजारात जसं विकता येतं तसं तुमच्या लेकरांसाठी सुद्धा असतं, हे सांगणारा भगवान कृष्ण होता. एवढंच काय बाबांनो, आता आम्हाला नदी सुधार प्रकल्प वगैरे सुरू करावे लागले, नद्यांच्या शुद्धीकरणासाठी हजारो रुपयांचे पॅकेज जाहीर करावे लागले. पण त्याच वेळेला कोण कालिया बिलिया नाग होता आणि तो यमुना दूषित करत होता, त्यावेळेस ती यमुना स्वच्छ असली पाहिजे, तिथलं पाणी स्वच्छ असलं पाहिजे, याच्यासाठी पुढाकार घेणारा सुद्धा कृष्ण होता. आपण जेव्हा मागे डोकावून बघतो, केवळ धार्मिक चौकटींमध्ये देवदेवतांना अडवून टाकलं, केवळ आम्ही ठराविक जाती धर्मांपुरतं महापुरुषांना अडकून टाकलं, पण सामाजिक क्रांती निसर्गाच्या पातळीवरती, सामाजिक एकोप्याच्या दृष्टीनं, अर्थकारणाच्या संदर्भानं जी जी क्रांती होत गेली त्याच्याकडे डोळे विस्फारून आम्ही बघतो का?
काल या गोष्टींची गरज होती, आजही तितक्याच प्रमाणावरती नवे नवे तर आणखी काही नवीन मुद्द्यांच्या सहित आणखी दोन पावलं पुढे जाऊन काही आमूलाग्र बदल करून घडून आणण्याची गरज आजही समाजामध्ये भासते. निसर्गाच्या संदर्भानं किती कमालीचे बदल होत गेले. मी मला आठवतंय, मी जर गावाकडे गेलो गुडघे टेकून नदीला पाणी पिलेलं मला आठवतंय काका. तुमच्यापैकी कित्येक जण झऱ्याला असं वाळू बाजूला करून जनावरासारखं पाणी पिलेलं असाल. आज तुम्ही कोणत्याही कार्यक्रमात जा, पाण्याची बोटल असते आणि ती पितानाही माणूस दहा वेळा विचार करते, नीट आहे का बघा म्हणते. आता तांब्यान फुलपात्र राहिलं नाही. पूर्वी कार्यक्रमाला गेलं का तांब्या असायचा, फुलपात्र असायचं. आता तांब्यान फुलपात्र फक्त साखरपुडा आणि सुपारी पुरतच राहिले. तिथं पण आता काय आहे का नाही मला शंका आहे. किती कमालीचे बदल झाले. आता पॅक बॉटल मधलं पाणी पिताना सुद्धा दहा वेळा माणूस विचार करतोय, कुठे घेऊन चाललो आम्ही निसर्गाला. आंब्याच्या सीझन मध्ये जर गावाकडे गेलो, गावात प्रत्येक घरात आंब्याची आडी होती. आंब्याच्या सीझन मध्ये सगळ्या पोरांचे शर्ट आंबे खाऊन भरलेले असायचे. बोराच्या सीझन मध्ये जा, गावातल्या दोन चार पोरांची तरी डोकी फुटलेली असायची, बोराला दगड मारताय, डोक्यात पाडून घेताय. जांभळाच्या सीझन मध्ये जा, गावातल्या दोन चार पोरांचे तरी हात गळ्यात असायचे, वर चढतय खाली पडतय. आज आज आम्ही कुठे घेऊन गेलो निसर्गाला? मला वाटतं जुनी लोक फार शिकलेली नव्हती पण शहाणी होती. आज्याच्या पंजाच्या स्मृतीला उजळा म्हणून आमराई करायची. ही आज्याची आमराई, ही पंजाची आमराई. झाडं लावाई लावायची असतात आणि फोटो काढून पेपरमध्ये छापायचं असतं, हे त्यांना नव्हतं ठाऊक. एक सामाजिक शहाणपण या लोकांमध्ये होतं. ते सामाजिक शहाणपण पुन्हा एकदा आम्हाला निर्माण करता येईल का? तुम्ही म्हणाल मग आता आम्ही झाडं लावत नाहीत का? आजही आम्ही लावतोच की. वाढदिवसाला झाड लावायचं, फोटो काढायचा, पेपरला फोटो द्यायचा, पेपरला फोटो छापून आला, पुढच्या वाढदिवसाला खड्डा तोच असतो, झाड नवीन असतं. आणि आतापर्यंत आम्ही इतके झाडं लावलेत भारताच्या पृष्ठभागावर, आता कदाचित पृष्ठभाग सुद्धा शिल्लक नसेल. इतकी झाडं लावून झालीत कागदावर. सकाळी कार्यकर्त्यांनी झाडं लावायची, दुपारी बकऱ्यांनी झाडं खायची आणि संध्याकाळी कार्यकर्त्यांनी बकऱ्या खायच्या. फिट्टम फाट. कसली कमालीची औपचारिकता आहे. आम्ही कुठे घेऊन चाललो या सगळ्या निसर्गाच्या संदर्भातल्या आमच्या विचारांना? आणि मग दोन वर्ष कोविडच्या काळामध्ये निसर्गानं आम्हाला जाणीव करून दिली, मास्क लाव, तुझं तोंड सुद्धा बघायची इच्छा माझ्या आता उरलेली नाही. इथपर्यंत माणसाला आणून ठेवलं निसर्गानं. निसर्गाच्या समोर आम्ही आहोत कोण? निसर्गाच्या समोर आम्ही फार छोटे आहोत, निसर्गाच्या समोर आम्ही फार क्षुद्र आहोत. पण आम्हाला निसर्गावरती रुबाब करायचा, आम्हाला निसर्गावरती मात करायची. लक्षात घ्या, निसर्गावरती मात करायची नसते, निसर्गासोबत जुळून घ्यायचं असतं. डोळ्यानं न दिसणारा एक विषाणू, सगळं जग जागेवर थांबलं की नाही? आपल्यापैकी कुणी कोरोना बघितलाय?
कुणाकडे फोटो सेल्फी. कोरोना बघितला कुणीच नाही, पण कळला मात्र सगळ्यांना. लोक अशी खिडकीतनं रस्त्यावर बघायची, जनावर रस्त्यावर फिरतायत, आम्ही कधी, आम्हाला कधी रस्त्यावरती येता येणार? निसर्गाच्या समोर आपण किती छोटे आहोत हे आम्हाला कोविडच्या काळामध्ये कळालं. आणि तुमच्या माझ्या पिढीनं बघितलेलं हे सर्वाधिक मोठं संकट होतं. पण याच्या अगोदर कितीतरी वेळा निसर्गानं माणसाला दाखवून दिलंय की बाबा रे, निसर्गासोबत जुळून घे. नेपोलियन युरोपवरती चालून गेला, सगळा युरोप जिंकला, शस्त्राच्या जोरावरती त्याला युरोप जिंकता आला. पण तिथं गेल्यानंतर पिवळ्या तापाची साथ आली. त्या पिवळ्या तापाच्या साथीमध्ये पटापट नेपोलियनचं सैन्य मरायला लागलं. नेपोलियनला शस्त्रावरती युरोप जिंकता आला, पण शस्त्राच्या जोरावरती पिवळ्या तापाच्या साथीसमोर त्याला टिकाव धरता आला नाही. उरलेलं मोजकं सैन्य घेऊन नेपोलियनला परत मायदेशी परतावं लागलं. चीनमध्ये मिंग राजवट होती, प्लेगची साथ आली, पटापट माणसं मरायला लागली, सगळी मिंग राजवट उद्ध्वस्त झाली. दक्षिण आफ्रिकेमध्ये जनावरांचा प्लेग आला, पटापट जनावरं मरायला लागली, जनावरांवरती आधारित असणारे उद्योग व्यवसाय लयाला गेले. निसर्गाच्या समोर आपण फार छोटे आहोत, निसर्गासोबत जुळून घेणं काय? आणि हे थोडंसं मागं डोकावून बघा, कितीतरी युवकांनी त्यांनी त्यांच्या साहित्यातून, त्यांनी त्यांच्या कृतीतून, त्यांनी त्यांच्या आंदोलनातून वारंवार त्या त्या समाजाला जाणीव करून दिली आहे की बाबांनो, निसर्गासोबत जुळून घ्या. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, तुकोबारायांना अभंगातून सांगावं लागलं. नगरांची निर्मिती करा, जलाशयांची निर्मिती करा, हे ज्ञानोबारायांना त्यांच्या ओव्यांमधून सांगावं लागलं. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, ही सावता महाराजांना सांगावं लागलं. त्या त्या परिस्थितीमध्ये निसर्गाच्या संदर्भानं प्रबोधन करणारे, निसर्गाच्या संदर्भानं पुढाकार घेणाऱ्या अनेक युवकांनी आपापल्या कृतीतून ते दाखवून दिलं. आजही अनेक युवक आहेत, नाही असं नाही की जे हा कमालीचा प्रयत्न करतात, पण ही संख्या वाढीला गेली पाहिजे आणि डोळसपणे आम्ही असं काम करणाऱ्या युवकांकडे बघितलं पाहिजे. जोपर्यंत आम्ही स्वतःहून या परिवर्तनाच्या प्रक्रियेमध्ये उतरत नाहीत तोपर्यंत हे परिवर्तन वगैरे भाषण ठोकण्यापुरतं, वर्तमानपत्रातून लिहिण्यापुरतं आणि कुठेतरी फ्लेक्सवरती छापण्यापुरतं मर्यादित राहील. आणि म्हणून थोडंसं मागे डोका, बरं मागे डोकावून बघायचं किती, कालचा युवक असं म्हणत असताना मागे किती डोकावून बघायचं, थोडंच बघायचं असतंय. इतिहासात किती डोकावून बघायचं माहितीये? गाडी चालवायला ड्रायव्हरला पुढे जर बघायचं असेल तर साहेब मोठी काच दिलेली असते, पुढे बघायला त्याला मोठी काच दिलेली आहे, आणि मागं बघायचं असेल तर छोटा आरसा दिलेला आहे. छोट्या आरशात दिसेल ना तेवढंच मागं बघायचं असतंय. आपण जर मागच वळून बघायला लागलो तर पुढे जाणार कधी? आम्ही रोज मागे वळून बघतो, यानं काय म्हटलं, त्यानं काय म्हटलं, नको नको ते पात्र, नको नको त्या गोष्टी, त्यातून दोन अनेक समाजांमध्ये मतभेद. छोट्या आरशात दिसल तेवढं मागं वळून बघा आणि मोठ्या काचेत दिसेल इतकं आम्हाला पुढे निघून जाता येईल का? मला वाटतं याचा विचार व्हायला हवा. आणि म्हणून पहिला मुद्दा जर काय असेल तर निसर्गाच्या संदर्भाने आम्हाला विचार करावा लागेल.
काल निसर्ग भरभरून देत होता, आज आम्ही जर डोळसपणे निसर्गाकडे बघितलं नाही तर उद्याची परिस्थिती काय असेल यावरती न बोललेलं बरं. आज बॉटलमध्ये पाणी आहे, उद्या खांद्यावरती सिलेंडर टाकून ऑक्सिजन घेऊन फिरावं लागलं नाही तर बेहत्तर. ऑक्सिजनच्या एका एका सिलेंडरसाठी आम्हाला जाणीव झाली की काय करावं लागतंय. आज दिल्लीमध्ये काय परिस्थिती आहे प्रदूषणाची, आज मुंबई पुण्यामध्ये प्रदूषणाची परिस्थिती काय, काही दिवसानं शुद्ध हवेचे सिलेंडर घेऊन फिरावं लागेल, इथपर्यंत येऊ नये. पैसे खूप असतील, आर्थिकदृष्ट्या आम्ही कमालीची प्रगती केलेली असेल, पण रोज सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत पाच पन्नास गोळ्या खाव्या लागतील. बरं, टेक्नॉलॉजी इतकी पुढे निघून गेलेली असेल, कोणत्या गोळ्या कधी खायच्या हे तुम्ही लक्षात सुद्धा ठेवायचं नाही. सकाळी उठल्याबरोबर म्हणजे ते पोराला पाचवीला सटवाई पुजतात ना, त्याच्याऐवजी एक छोटंसं मशीन पुजायचं आणि इथं मानेत बसून टाकायचं. इथं मनगटाजवळ एखादं छोटंसं काहीतरी असेल, त्या मशीनमध्ये त्या क्ली-, चीपमध्ये चाळीस पन्नास गोळ्या ढकलून द्यायच्या. आईनं कामाला जाता जाता एंट्री करायची, सकाळी दोन ह्या, दुपारी दोन त्या, संध्याकाळी चार ह्या. बापानं ऑफिसला जाता जाता एंटर मारायचं, एक एक गोळी आपोआप रक्तात सर्क्युलेट होत चालेल. बरं, ते चीप लय महाग नसतील, बीपीएल कुटुंबांना महिला बाल कल्याण विभागाकडनं मोफत, आणि चायना जर प्रोडक्शन करायला लागलं तर कोणत्याही पानाच्या टपरीवर एक एक रुपयाला मिळून जाईल.